ही आम्ही लक्ष्मी लाईफ ग्रुप वर्धाच्या वतीने आम्ही ही स्विमिंग जलतरण स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे ही विदर्भ स्तरीय यामध्ये वर्धा चंद्रपूर नागपूर यवतमाळ अमरावती अशा पाच सहा जिल्ह्यांमधनही मुलं या ठिकाणी आलेली आहेत जवळपास दीडशे ते दोनशे मुलं या ठिकाणी स्पर्धक आहेत यामध्ये आम्ही वेगवेगळे एज ग्रुप्स ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये अंडर नाईन अंडर फोर्टीन अंडर सेव्हन्टीन आणि अंडर ट्वेंटी आणि अबो ट्वेंटी फाईव्ह असे जवळपास सहा एज ग्रुप आम्ही ठेवलेले आहे आणि त्या सहा एज ग्रुप मध्ये निवड झालेल्या फर्स्ट सेकंड थर्ड ला आम्ही मेडल आणि सर्टिफिकेट देत आहे आणि त्या एका एज ग्रुप मधून जे बेस्ट स्विमर असणार आहे त्यांना आम्ही चॅम्पियनशिप ट्रॉफी आणि त्यांना हे देणार आहे म्हणजे चॅम्पियनशिप ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करणार आहे सदर प्रकारच्या स्पर्धा आम्ही मागच्या गेल्या पाच सहा वर्षापासून घेतो आहो आणि सहा वर्षापासून आम्ही वर्षा जवळपास दोन स्पर्धा घेतो एक स्विमिंग आणि एक अशा दोन्ही स्पर्धांचं आयोजन आम्ही या ठिकाणी करतो जेणेकरून जे नवीन मुलं आहेत जे नवीन दरवर्षी मुलं इथे पोहायला येतात तर त्यांना सुद्धा ती संधी मिळावी आणि त्यांना सुद्धा खेळता यावं या उद्देशाने आम्ही ही स्पर्धा दरवर्षी घेतो त्या तुलनेत यावर्षी आम्हाला खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे आतापर्यंत आम्हाला शंभरच्या वर मुलं येत नव्हती यावर्षी पहिल्यांदाच आम्हाला जवळपास पावणे दोनशे ते दोनशे मुलं दो या दो दो ठिकाणी आहेत